नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. उन्हाळा सुरू आहे आणि कैरीचा सीझन चालू आहे, म्हणून मी तुम्हाला कैरीची एक रेसिपी एकदम सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. कैरीचा चटकदार असा मुरंबा, तर तो कसा बनवायचा आणि त्याला वर्षभर कसा टिकवायचा हे सर्व मी काही टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तेव्हा तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि हो, माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी एक किलो कच्ची कैरी घेतलेली आहे. कैरी एकदम कडक आणि हिरवीगार हवी. तुम्ही इथे तोतापुरी किंवा राजापुरी किंवा लोणच्याच्या कैऱ्या मिळतात तशा मोठ्या आकाराच्या कैऱ्या घेतल्या तरी चालेल. त्यांचा मुरंबा खूप छान बनतो. पिवळसर किंवा थोड्याशा पिकलेल्या कैऱ्या घ्यायच्या नाही, त्यामुळे मुरंबा बुरशी पकडतो व मुरंबा खराब होण्याची शक्यता असते. कैऱ्यांना आधी व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे व कोरड्या कपड्याने व्यवस्थित पुसून घेतलेले आहे. यामध्ये पाण्याचा अंश राहायला नको, नाहीतर त्यामुळेही आपला मुरंबा खराब होऊ शकतो. ही महत्त्वाच्या टिप्स आहेत, त्या लक्षात ठेवा, जे मुरंबा खराब होणार नाही. आता आपण कैरीची साल काढून घेऊया. या पद्धतीने कैऱ्यांची साल काढून घ्यायची आहे. कैरी जर कडक असेल तर साल एकदम व्यवस्थित निघते आणि पटापट निघते. कैरीची साल थोडीशी राहू द्यायची नाहीये, पूर्ण पांढरा भाग दिसेल तोपर्यंत काढायची आहे. हे बघा, या पद्धतीने कैरीची सगळी साल काढली गेलेली आहे, हे बघू शकता. त्यामुळे मुरंबा खूप छान बनतो आपला. आता वरचा देठाचा भागही मी चाकूच्या सहाय्याने काढून घेणार आहे व सगळ्या कैऱ्यांची सालही मी या पद्धतीनेच काढून घेणार आहे. आता आपली कैऱ्यांची सगळी साल काढून झालेली आहे. या पद्धतीनेच व्यवस्थित आपल्याला साल काढून घ्यायची कैऱ्यांची. आता यांना आपण किसून घेणार आहोत. आता मी या प्रकारची किसणी घेतलेली आहे. मग मीडियम साईजमध्ये ते किसणी आहे त्याच्यानेच मी किसून घेणार आहे. जास्त जाड किंवा बारीक किसणीने मी किसणार नाही आहे. त्यामुळे काय होतं की किस आपला जास्त जाडही पडत नाही किंवा बारीकही पडत नाही, व्यवस्थित पडतो. या पद्धतीने करायचं आहे. कैरीला आडवी पकडून किसून घ्यायचं आहे. म्हणजे या पद्धतीने जर आपण कैरीचा किस पाडला तर तो लांब सडक असा व्यवस्थित पडतो. हे बघा, या पद्धतीनेच किस पाडून घ्यायचा आहे. थोडं दाबून किस पाडला तर लगेच किस पडतो कैरीचा. हे बघा, मी तुम्हाला आता किस दाखवते. जास्त मोठाही नाही आणि जास्त बारीकही किस पडलेला नाही, ते एकदम व्यवस्थित आपला कैरीचा किस पडलेला आहे.
आता याच पद्धतीने मी सगळ्या कैऱ्यांचा किस पाडून घेणार आहे. या पद्धतीनेच मी सगळ्या कैऱ्यांचा किस पाडून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित आपला किस कैऱ्यांचा पडलेला आहे. आता याला मी मोठ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे, कारण आपल्याला त्यामध्ये साखर आता ॲड करायची आहे. तर इथं मी पाऊण किलो साखर घेतलेली आहे, म्हणजे सातशे पन्नास ग्रॅम. घरातील एखाद्या मोठ्या वाटीने तुम्ही दोन वाट्या साखर याच यामध्ये ॲड करू शकता किंवा एक किलो साखरही घेतली तरी चालेल. आता या किसमध्ये मी ही साखर ॲड करून घेणार आहे. आपण कैरीचा किस लगेच न शिजवता अगोदर साखर मिक्स करणार आहोत या पद्धतीने, कारण ही एक पारंपरिक पद्धत आहे. दोन ते तीन तास आपल्याला आता ही साखर कैरीच्या किसमध्ये मुरत ठेवायची आहे, त्यामुळे किसही व्यवस्थित आपला साखरेच्या पाण्यामध्ये मुरला जातो. आता मी याला झाकून ठेवणार आहे दोन ते तीन तासासाठी. तुम्ही जास्त वेळही याला असंच ठेवून घेऊ शकता. आता बघा, मी झाकण काढून घेतलेले आहे, साखरेचं पूर्ण पाणी झालेलं आहे व कैरीचा किसही मस्त मुरला गेलेला आहे साखरेच्या पाण्यामध्ये. आता आपण याचा मुरंबा कसा बनवायचा ते बघूया. इथं मी एक कढई गरम करायला घेतलेली आहे. मी इथं स्टीलची कढई घेतलेली आहे. आता इथं एक टीप मी तुम्हाला सांगणार आहे, ती म्हणजे आंबट पदार्थ करताना स्टीलचीच कढई किंवा भांडं वापरा, इतर कुठल्याही धातूची कढई किंवा भांडं वापरू नका. आता सगळं किस मी इथं टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये आणि तुम्ही बघू शकता किसमध्ये साखरेचं पाणी किती भरपूर प्रमाणात आहे, मस्त मुरला गेलेला आहे किस. आता याला मीडियम फ्लेमवरच आपल्याला गरम करायचं आहे, शिजू द्यायचं आहे याला. गॅस जास्त मोठा करायचा नाही, नाहीतर तो खाली करपण्याची शक्यता असते. अधूनमधून याला असं परतत राहायचं आहे. जसजसा आपला किस शिजत जाईल तसं त्याचा रंगही चेंज होत जाईल. आता यामध्ये मी वेलची पावडर टाकून घेतलेली आहे व थोडेसे केसरही टाकून घेतलेले आहे. केसर तुमच्याकडे नसेल तर नाही टाकलं तरी चालेल, पण वेलची पावडर टाकायची, कारण त्यामुळे स्वादही खूप छान येतो आणि सुगंधही खूप छान येतो. आता यांना व्यवस्थित परतून घ्यायचं आहे परत.
एकसारखं असं थोडं थोड्या वेळाने परतत जायचं, म्हणजे तो तळाला करपत नाही व त्याचं पाणी लवकर आटलं जातं. हे बघू शकता किती छान व्यवस्थित शिजतोय. गॅसची फ्लेम मधून मधून लो करत चालायची. एक पाच ते सात मिनिटानंतर बघू शकता याच्यातलं पाणी भरपूर असं आटलं गेलेलं आहे, कमी झालेलं आहे. हे बघा, आता मुरंबा झाला की नाही आपण हे बघून घेणार आहोत. चेक करून घ्यायचं आपल्याला. असं पळीमध्ये थोडंसं साखरेचं पाक घ्यायचं आहे व तो हातावर दोन बोटांवर घेऊन असा करून बघायचा, म्हणजे एक तार तुटलेल्यासारखं झालं किंवा चिपचिप सारखं वाटायला लागलं तर आपला मुरंबा तयार आहे. मुरंबा झाला की नाही ही ओळखण्याची दुसरी टीप म्हणजे तो एक घट्टसर गोळा तयार होतो आणि कढई सोडायला लागतो, म्हणजे आपला मुरंबा तयार आहे. हे बघा, याप्रमाणे असा घट्टसर गोळा तयार होतो. असा खाली पाडून बघायचा कडचीने, गोळा व्हायला लागला म्हणजे आपला मुरंबा तयार आहे. पाणी त्यामध्ये शिल्लक नाही आता. मुरंबा जास्तही शिजवायचा नाही, नाही तर तो कडक पडतो. आता मी गॅसची फ्लेम बंद करून घेणार आहे व त्याला दोन ते तीन तास थंड करून घेणार आहे. हे बघू शकता मुरंबा व्यवस्थित थंड झालेला आहे. आता मी एका बाउलमध्ये त्याला काढून घेणार आहे. एकदम छान असा आपला कैरीचा मुरंबा तयार आहे. रंगही खूप छान दिसतोय. एक वेळा नक्की करून बघा व मला कमेंट करून सांगा. लहान मुलांना तर खूपच आवडेल. त्यांना बाहेरचा जाम वगैरे देण्यापेक्षा घरचा मुरंबा करून द्या. पोळीसोबत किंवा ब्रेडसोबत तुम्ही हा मुरंबा दिला तरी तो खूप छान लागतो आणि भाजी पोळीसोबतही खायला खूप छान लागतो. याला तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून वर्षभर खाऊ शकता. फक्त त्याला हवेशीर ठिकाणी ठेवा आणि त्याला अधूनमधून चेक करत चला, म्हणजे ते व्यवस्थित आणि चांगलं राहतं. खायला एकदम टेस्टी, खूप सुंदर अशी ही रेसिपी आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.